साताऱ्यातील मुस्लिम बांधव आणि त्याचबरोबर आमचे बाबाशेठ हाजी बाबाशेठ तांबोळी, आमचे सर्वच शाही मशिदीतील सर्व सन्मान्य मुस्लिम बंधूंच्या वतीने घेण्यात आला. यामध्ये नेमकं मस्जिदमध्ये काय काय आल्यानंतर काय करायचं, देवाला कसं आपली प्रार्थना जी आहे ती देवापुढे मांडायची असते आणि देव म्हणजे आता जे आम्हाला सगळ्यांना सांगतो की कुठलाही असू दे, देव हा सर्वश्रेष्ठ आहे. त्या सर्वांची निर्मिती ही परमेश्वराने केली. आपण हिंदू याच्यामध्ये भगवंत म्हणून किंवा मुस्लिम याच्यामध्ये अल्ला असं संबोधलं जातं. पण एक चांगली एक मिळाली, बरेचसे लोक इथं आले, बऱ्याचशांनी जे काही सांगितलं किंवा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आल्यानंतर वजू करण्याचं महत्व काय, जे आपण पाच टाइम नमाज म्हणतो किंवा ते सकाळी अजान दिली जाते त्याचं महत्व काय, या सगळ्या गोष्टी हे केल्या. आणि नक्कीच मी आल्या आल्या सांगितलं की साताऱ्यामध्ये पहिल्यापासून हिंदू, मुस्लिम आणि इतर जाती जे असतील सर्वांनी सलोख्याचं वातावरण ठेवले आणि आपल्या इथं कधी आपण चुकीचे प्रकार घडून दिले नाहीत, कुठल्याही चुकीच्या गोष्टीला कुणीही पाठिंबा दिला नाही, ते देणारही नाही. satara आणि साताऱ्याचं हे जे वातावरण हिंदू मुस्लिमांमध्ये असंच राहिलं पाहिजे, यासाठी आपण सर्वजण एकत्र राहून काम करत राहू. ज्या ज्या वेळेला कुठलाही प्रसंग निर्माण होईल त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी आपण सगळेजण एकत्र राहू, एवढीच सदिच्छा शुभेच्छा मी देतो. आणि हा कार्यक्रम इथं सगळ्यांनी घेतला, अतिशय मस्जिद परिचयाचा अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला असं मला मनापासून सांगावं वाटतं.